वंदू चला रे गजवदनाला वंदू चला रे तूच जगी ममतारा. मिळणार खाय भाकरी वया तूच जगी ममता रावया.
अखंड शीघ्रकवी वासुवाणी शिष्यमंडळ उन्नतीकरता आयोजित हनुमान सेवा मंडळ फणसवळे प्रस्तुत कळझोंडी ग्रामस्थ मंडळ मुंबई निर्मित लोककला सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजेच नमन याचं आयोजन दीनानाथ नाट्यगृह विलेपार्ले येथे करण्यात आलं होतं. अखंड शीघ्रकवी वासुवाणी घराण्यातील शिष्यमंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या निमित्ताने ऐतिहासिक नाटक नरवीर तानाजी, लेखक निलेश जोगळे आणि दिग्दर्शक दत्ता वीर होते, हे सादर करण्यात आलं. पारंपरिक कार्यक्रमचं आयोजन आणि अखंड शीघ्रकवी वासुवाणी घराण्यातील सर्व शिष्यमंडळी यांच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक मान्यवरांचा यावेळी सन्मान करण्यात आला आणि खूप सुंदर असा कार्यक्रम या निमित्त पार पडला. लोककला जिवंत राहायला पाहिजे, त्यातून समाज प्रबोधन होईल आणि त्यानिमित्ताने कोकणवासीय मुंबईत जे मोठ्या संख्येने आपल्या व्यवसायाकरता सेवेकरता मुंबईमध्ये आहेत ते त्यानिमित्ताने एकत्र येतील, हा या कार्यक्रमाचा शुद्ध हेतू होता. शक्तितुरा या हा जो जाखडी नृत्याचा प्रकार आहे याच्यामध्ये अनेक शाहीर, नवोदित शाहीर आता निर्माण होत आहेत. अखंड शीघ्रकवी वासू वाणी घराण्याचे जे शिष्यमंडळ आहे हे खरोखरच समाजामध्ये चांगलं प्रबोधन आपल्या काव्यातून करत असतं आणि त्या मंडळाच्या उन्नतीकरता हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खूप सुंदर नमनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी तुषार पंधेरे साहेबांनी सूत्रसंचालन केलं आणि अनेक मान्यवरांनी यावेळी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
मग उद्या भेटू.
डोईवर.
अरे मेल्या दूध पडला असता ना. अरे मेल्या वासाड्या, तू आहेस कोण? हा वलकायला आहेस कोण? मावशी लग्नच नाही. अरे हा कितींदा बोलतो हा. या मागे.
नंद यशोदेचा काना तन देवकीचा बाळ, आठवा अवतार धरिला मी कंसाचा काळ. राधे आठवा अवतार धरिला मी कंसाचा काळ. अवतार धरिला मी कंसाचा काळ. राधे आठवा अवतार धरिला मी कंसाचा काळ.
मनोज वीर, हिरा रोशन वीर.
ओम नमो नमन तुझ अंबे, आई जगदंबे करुण प्रारंभे. ओम नमो नमन तुझ अंबे, आई जगदंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिव प्रभू ते गातो गुणगान जे जे जे. गुणगान जे जे. ए! आधी नमन माझे देवाला, आधी नमन माझे देवाला, माझे देवाला, आधी नमन माझे देवाला, कुळदेवताला, ग्रामदेवताला, ओ बैसल्या बंधुजनाला, बैसल्या रसिक जनाला, जन्मदात्या माय पित्याला, रत्नाची खाण जन्मभूमी रत्नागिरीला, मुखामी कळझोंडी गावाला, मुखामी कळझोंडी गावाला, शाहीर वीर गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, जातो पवाड्याला शाहीर वीर जातो पवाड्याला, जातो पवाड्याला जातो पवाड्याला जातो पवाड्याला. रणी मर्द मावळे शूर, रणी मर्द मावळे शूर पराक्रमी वीर, रणी मर्द मावळे शूर पराक्रमी वीर, गर्जना हर शिव शंकर शिव शंकर, देह महाराष्ट्राला वाचो, देह महाराष्ट्राला वाचो, देह महाराष्ट्राला वाचो, अजरामर इतिहास पाहतो, अजरामर इतिहास पाहतो, अजरामर इतिहास पाहतो, शूर शिवबाची कथा गातो, शूर शिवबाची कथा गातो, शूर शिवबाची कथा गातो. परमान शिवाजी राजाला.
आई खिल्लत पेश किए जाए.
नंद हो, दक्कनी राजा शिवाजी फर्जंद युवराज शंभू राजे पधारे हैं. राजा जी को आपके सामने लाने की इजाजत चाहिए.
संभाजी पधार रहे हैं.
केवढे महल आणि काय दौलत, किती हत्ती घोडे उंट. आबासाहेब, राजधानी इतकी प्रचंड असते का?
बाळराजे, हे महाल, ही दौलत अत्याचाराने आणि स्वार्थासाठी लुटलेली आहे. या क्षणभंगूर दौलतीपेक्षा आपल्या सह्याद्रीच्या स्वाभिमानाची दौलत प्रचंड मोठी आहे. चला.
आइए आइए
आमचे मस्तक झुकते ते केवळ आई तुळजा भवानी समोर आणि आमच्या जिजाऊ मातेसमोर. फार फार तर मुजरा करू आम्ही या तुमच्या बादशहा समोर. अजात शत्रू धर्मराज महाराज पृथ्वीराज चौहान यांच्या पवित्र सिंहासनास आमचा मानाचा मुजरा. भगडींवर शस्त्र उचलणार, रणांगणात आमच्या मावळ्यांना पाठ दाखवून पळ काढणारा या नीच जसवंत सिंगचा दर्जा आमच्या पुढे आणि आमचा दर्जा त्याच्या मागे उभा राहण्याचा.
राजाजी, दरबारी रिवाज संभाल कर बात करो, या ऊंची आवाज पसंद नहीं है.
सह्याद्रीच्या रणमर्दानांना रिवाजापेक्षा स्वाभिमान महत्वाचा आहे. तुमचा बादशाह आणि तुमचे पिताजी मिर्झा राजे जयसिंग जाणतात आम्ही कोण आहोत.
लेकिन राजाजी.
खामोश! आम्ही स्वतंत्र राजे आहोत.
छोड़ दे हरामजादे. एक शादीशुदा औरत से जबरदस्ती करता है. ऐसी नीच हरकत करते वक्त तुझे शर्म आनी चाहिए.
शर्म, अरे शर्म तो पुजारी चाहिए. ये मेरी प्रेमिका है और इसकी
वेढा घालण्याचं कारण काय?
आपकी तारीफ स्वराज्य जननी जिजाऊ आऊसाहेब म्हणायचं.
अच्छा, मासाहेबा सलाम. मुघल असला तरी मासाहेब म्हणून नमस्कार केला. अप्रतिम, यशस्वी व्हा. मासाहेबा, हम शुक्रगुजार है. या तेजाने तुमची मुघल सल्तनत जळून खाक होईल. या कोंढाण्यावर जेव्हा भगवा झेंडा फडकेल तेव्हाच आमच्या पायी पादत्राणे चढतील. लक्षात असू द्या. चला प्रतापराव.
नहीं मेरी जान, तू तो मेरी जान है, तो मैं तुम्हारी जान कैसे ले सकता हूँ?
शिवबा, औरंगजेबाच्या मगरमिठीतून आपण सुखरूप आलात. बाळराजेंनाही सुखरूप आहात. आमचे जीवन धन्य झाले.
आऊसाहेब, प्रत्यक्ष माय भवानी आपल्या रूपात या स्वराज्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे.